त्याला पाठवावं लागेल मेकॅनिककडे. असं कसं हो तुम्ही असं कसं ठरवलं? त्याला काय ठरवायचे? आता गाडी मेकॅनिककडे तर न्यावीच लागेल ना? घरी सुरू होत नाहीये तर तुला चेक करून बघायची आहे का? त्याबद्दल नाही बोलत आहे मी. मग? 2 दिवसांपूर्वी ओळख झालेली त्या मुलासोबत आणि लगेचच कसं काय त्याच्यावर विश्वास ठेवून त्याच्या गाडीमध्ये आपल्या जुईला तुम्ही त्याच्याबरोबर पाठवलं? ते ठरवण्याबद्दल बोलतेय मी. माईच्या आवाजात काळजी आणि नाराजी हे दोन्हीही दिसत होतं. काहीही काय कुसुम, असं आता इथे आबांनी तिला उत्तर दिलं. असं नाव गाव सगळं सांगितलंय त्याने. तो काय कुठल्या रस्त्यावरचा होता का जुईला त्याच्याबरोबर पाठवायला? चांगल्या घरातला चांगला मुलगा आहे तो. त्याचा मित्रही होता त्याच्यासोबत. हिच्या घाई गडबडीत त्याचं नाव विचारायचं राहिलंच माझं. आबा पेपरचं पान पलटत म्हणाले, धन्य आहात तुम्ही. म्हणजे त्या दोघांसोबत पाठवलं आणि त्यातला एकाचं तर नावही माहीत नाहीये तुम्हाला. थांबा, तिला फोन करून पाहते मी. कुसुम, विश्वास नावाची काही गोष्ट असते का नाही या जगात? प्रत्येकावरती संशय घ्यायचा नसतो आहे ना विश्वास, पण निरखल्या पारखल्या माणसांवर. बोलतच माईंनी जुईला फोन लावला. आता माईंनी जुईला फोन लावला आणि फोन लावून तिला विचारलं, पोहोचली का गं नीट कॉलेजमध्ये? हो, बरं झालं त्या मिस्टर श्रीनिवासांनी मदत केली. लिफ्ट दिलं नाही तर सबमिशनची वेळ संपत आलेली. उगाचच यांच्या पाया पडावं लागलं असतं, नाहीतर पुढच्या आठवड्यावर गेलं असतं सगळं. अगदी कॉलेजच्या गेटपर्यंत आणून सोडलं त्यांनी, ट्रॅफिक असतानाही. त्यांची खरंच मदत झालेली आज, म्हणून जुई मनापासून बोलली. अर्ध्यात त्यांच्याविषयीच्या तिला आलेल्या डाऊटचं पोस्ट माईस ती आता करणारच होती. त्यानंतर जुईच्या बोलण्याने आता पार्थविषयी जरा वेळापूर्वी माईने दाखवलेला अविश्वास आता अगदीच विसरून गेली. त्याने मदत केली आपली आणि आपण त्याच्यावर उगाचच संशय घेतला आम्ही असंही वाटून गेलं. बरं, येताना कशी येशील? आता ती तिला विचारते, रघुला पाठवू? नाही नाही, नको. हे सबमिशन झालं की मला जरा लायब्ररीत जायचं आहे, काम आहे. आणि मग दाने मॅडमलाही भेटायचं आहे. मी अनु सोबत बोलून घेते तिला, तिच्यासोबतच येईल. ठीक आहे. तिचं नाही जमलं तर फोन करून कळव तसं. हो गं माई, तिची काळजी करतेस, किती काळजी करतेस. बरं, ठेवते आता. ठीक आहे.
झालं समाधान? पोचली ना व्यवस्थित? आबा सकाळपासून 3 वेळा वाचून झालेल्या पेपरची घडी घालत म्हणाले. ती समोरच्या टेबलवर ठेवत म्हणाली. हो, झालं समाधान. चला, चांगलं आहे. येताना ती येणार कशी आहे त्याचं काय बोलली? हो, सोबत येईल म्हणाली. अनुषा सोबत येईल. बरं आहे. मी रघुला विचारतो, नाहीतर ही नाक्यावरचा बंटी आहे, त्याला सांगतो हिची गाडी घेऊन जायला. पुन्हा लागेल तिला गाडी. बरं, आणखी? आणखी काही नाही असे आता ती म्हणते. विसरलात ना परत? काय? औषधं अर्ध्या तासाला घ्यायचं आहे. ती म्हणती तो पेपर मेला वाचून वाचून पाठ करायचा असतो. तुम्हाला पण ना औषधाची वेळ बरी विसरता येते हो. तुला आठवण असते ना, म्हणूनच विसरत असेल कदाचित. माईंनी औषध आणि पाण्याचा ग्लास त्यांच्या हातात दिला. अगदी एक. आता काय? तो श्रीनिवासन स्वयंपाकाचं विचारत होता. म्हणजे त्याला त्या दिवशी बोललो ना मी, म्हणून. वसू करून देईल का त्याच्यासाठी स्वयंपाक? एक वेळ करून दिला तरी चालेल म्हणाला. तसंही दोन घरचं काम सुटलं आहे ना तिचं मागच्या महिन्यात, असं आता ते माईंना म्हणत असतात. हो हो, सुटलंय खरं. त्या केळकरांची सून नुसती कटकट करतीये असं म्हणत असते ती. भांडी कितीही घासून स्वच्छ केली तरी हे राहिलं तेच राहिलं असं असतं तिचं. मग हिनेच शेवटी कंटाळून सोडून दिलं काम म्हणत होती. माई आता फक्त स्वयंपाकाचीच कामं बघणार असंही बोलली. चांगलं आहे की मग. त्यानंतर कर म्हणा त्याच्या घरचं काम वर्षभर. इथूनच सुरुवात कर. तसंही एकटा जीव आणि सदाशिव आहे तो. वेळही जाणार नाही तिचा. ठीक आहे असं आता माई त्यांना म्हणते. पण काय हो, हिच्या हातचं मराठी जेवण चालेल का त्याला? चिंचगुळाचं नॉनव्हेज बनवता येत नाही वसूला. हातही लावत नाही ती त्याला. चालेल म्हणाला तो. करून तर बघू दे. तसंही हॉटेलचं खाण्यापेक्षा घरचं खाल्लेलं कधीही चांगलं. तेही आहेच म्हणा. त्याच्या आईवडिलांविषयी काही बोलला का तो? जबलापूरला असतात म्हणाले. बाकी जास्त डिटेल्स मी विचारलं नाही. नेक्स्ट टाईम भेटलो की नक्की विचारेल. पण तुला का आता हा पुळका? तसं नाही हो, चांगला मुलगा आहे म्हणालात ना, म्हणून म्हटलं. घरी कोण कोण असतं, दुसरं काही नाही. मिसेस देशमुख लागलेच मत परिवर्तन करायला. आबांनी हसून मान हलवली. बघा, माईंच्या मनात श्रीनिवासन म्हणजे पार्थविषयी जी शंका आली तो अविश्वास जुईच्या मनाला क्षणभर सुद्धा शिवत नाही.
म्हणजे तिने आवाहन केलेल्या गोष्टींवर डाऊट आला तिला पण तो वाईट आहे. तिला पण तो वाईट आहे, चुकीचा आहे असं वाटलं नाही. तिच्या मनातही आलं नाही. त्याच्यासोबत असताना का कुणास ठाऊक पण कुठलीही भीती नाही वाटली. उलट सेफ जाणवलं. आता त्या अमरने वैताग आणला ती गोष्ट वेगळी. तरी पोह्यांवर ताव मारून आणि अमरसोबत संकेश्वरला भेटायला गेलेत. Hello sir. Hello Sankeshwar, कैसे हो? Family and everything is okay? बेटी बड़ी हो गई अब. ठीक हूँ सर, ऑल गुड. मौका मिला तो ज़रूर आऊँगा उससे मिलने. प्लीज़ आइए सर. शारदा भी खुश हो जाएंगी आपसे मिलके. अरे अगर मग अमर सर, आप भी आइए ही. अमर पार्थच्या नंतर पोहोचला. हाँ हाँ यार संकेश्वर, सहानी सर की मेहरबानी. जहाँ इसे भेजते हैं वहाँ मेरा नंबर अपने आप लग जाता है. मुझे लगता है जहाँ ये जाएगा मैं इसके पीछे ही रहूँगा, सिवाय इसका हनीमून छोड़ के. अमरच्या पानसट जोकवर संकेश्वरलाही हसायला आलं नाही आणि त्याचा मान राखत ओठ तिरके केले त्याने. पण पार्थच्या एका रागीट कटाक्षाला तो पुन्हा एकदा बळी पडला. बाकी तुम कैसे हो? सब ठीक है ना? All good sir. अच्छा हूँ संकेश्वर, क्या खबर है? पार्थने मुद्द्याला हात घातला. सर, पूरे शहर में कम से कम 1500 के ऊपर रेस्टोरेंट होंगे. इनमें से ये लोग जहां अपना काम कर सके और अपना डेरा जमा सके, ऐसे करीब 800 रेस्टोरेंट तो पक्के होंगे. बहुत ज़्यादा हाई हाई होटल तो ये लोग इस्तेमाल करेंगे नहीं, सिक्योरिटी की वजह से. पर इतने कम समय में हमें कैसे पता चलेगा कि तो लोग एग्जैक्ट कहाँ पर छुपे होंगे? हर होटल में जाने से पूछताछ करने जाएंगे तो ये अलर्ट सिग्नल होगा उनके लिए, अमर म्हणाला. वही चैलेंज है सर. अपनी टीम को तो मैंने काम पे लगा दिया है, पर इनके साथ रोज का उठना बैठना होने वाला कोई चाहिए, वो ज़्यादा हेल्प कर पाएगा. मतलब ऐसा कोई जो होटल में रेग्युलर विजिट करता हो. संकेश्वरच्या बोलण्यावर पार्थने आणि अमरने एकमेकांकडे पाहिले. ज़्यादातर ये लोग नाश्ता सर्व करने वाले ही रहते हैं, ताकि इनसे मिलने के लिए आए हुए इनके बाकी टीम मेंबर्स के साथ बात कर सके. वेटर लोगों पे कोई इतना ध्यान नहीं देता. Do you think any hotel manager or any upper grade person will be involved in this? एखादा हॉटेल मॅनेजर किंवा त्याच्या वरच्या पोस्टवरचा माणूस यात इन्व्हॉल्व असू शकतो का? पार्थने विचारलं. नो सर, बहुत कम चांसेस है इस बात के. ऐसे मैनेजर या अकाउंटर, अटेंडर जो लोग हैं वो परमानेंट काम करने वाले ही लोग रहते हैं, तो उनसे ये लोग शामिल नहीं रहते अपने प्लान में. इनके लिए तो वही ठीक रहते हैं जो अपना काम करके उड़ान शुरू हो जाते हैं. इसलिए वेटर या बर्तन धोने वालों का काम करते हैं लोग और ऐसे ही लोगों से अपना काम करवाते हैं. पर कुछ तो आइडेंटिटी ग्रुप या ऐसा कुछ देते होंगे, वो तो मैनेज हो जाता है सर इनसे. कोई बड़ी बात नहीं है कि इनके लिए और कम से कम काम करने के लिए तैयार हो जाते हैं. तो रेस्टोरेंट के मालक भी ज़्यादा लोड नहीं लेते. इसके गांव के हैं और उसके पहचान के हैं करके बस अंदर घुस जाते हैं और बस होटल से ही सब कुछ ऑपरेट करेंगे. मतलब ये लोग होटल में ही रहते हैं? हाँ सर, सर्वेंट लोगों के लिए जो रूम अलोकेट की रहती है रेस्टोरेंट में, ये लोग वही रह जाते हैं. इनके रहने सहने और बात से बिल्कुल ही पता नहीं चलता कि इतने बड़े सॉफ्टवेयर इंजीनियर होंगे ये. वहीं पर रूम पर इनका लैपटॉप, सर्वर, ये सब का सब रहता है. तभी तक कोई मूवमेंट नहीं है सर, अभी तक कुछ भी नहीं है वहाँ. But we need to catch them before they fully activated. Once they become activated, it will be the constitute process and it will difficult to find it. ही लोक फुल्ली ॲक्टिवेट व्हायच्या आधी आपण यांना पकडायला हवं, नाहीतर त्यांना पकडणं अवघड होईल. हाँ सर, बिल्कुल ही सही कहा आपने. लोकल पुलिस को कोई खबर? अभी तक ग्राउंड लेवल पे किसी को नहीं बताया. IPS mister मनोहर, उनसे बात हुई है सहानी सर की. आप चाहिए तो कल उनसे एक बार मिल सकते हैं. ठीक है, उनके साथ एक अपॉइंटमेंट फिक्स कर देना. जी सर. लिसन संकेश्वर, एक बंदा आहे जो यहाँ होटल से सब्जियाँ और बाकी चीज़ें सप्लाई करता है. उसकी जान पहचान का जो आ जा सकता है. ऐसा बंदा हमें ढूंढना चाहिए. तर आता इथे तो त्याला विचारतो की तुला असं म्हणायचं आहे का पार्थ की त्याला आपण डायरेक्ट याच्यामध्ये इन्व्हॉल्व करायचे? ती रिस्क नाही घेऊ शकत आपण. मग एक प्लॅन आहे माझ्याकडे, त्याला बोलतं करायचं आहे. अमरला सांगून पार्थ संकेश्वरकडे पळाला. संकेश्वर, एक छोटा सा प्लान है. तुम और अमर मिलके पार्टनरशिप में एक होटल शुरू कर रहे हो और उसके लिए सप्लाई चेन बंदों से बात करेंगे. देखो, बातों बातों से उससे क्या पता चलता है, कुछ भी अबनॉर्मल जो शायद हमारे लिए कुछ हिंट दे सके. ठीक है सर. इस्माइल के भाई की कोई न्यूज़? अभी तक तो नहीं sir. No change in location. ठीक है, नज़र बताए रहे. और वह टेररिस्ट एक्टिविटीज़ और ट्रेनिंग सेंटर के बारे में जो न्यूज़ आई है उस पर कोई अपडेट? शहर से बाहर 30-40 किलोमीटर से दूरी पर काफ़ी सारे वेयर हाउसेस है, वो टारगेट कर सकते हैं, पर डायरेक्टली जाएंगे तो उन लोगों को शक ही हो जाएगा. एक जगह भी गए तो बाकी सारे अलर्ट रह जाएंगे. ही सुद्धा माहिती पुढच्या 3-4 दिवसात काढावी लागेल आपल्याला. बाकी अपनी टीम को नज़र रखने को बोलो. ओके सर, कल अपॉइंटमेंट फिक्स है. अरे पार्थ, मी काय म्हणालो, संकेश्वरकडून 3-4 तमिळ वाक्य शिकून घे ना. सध्या श्रीनिवासन आहे तू. क्यों संकेश्वर सिखाएगा ना साहब को? अमर हसून म्हणाला. बिल्कुल सर. मेरी ट्यूशन क्लास फिर कभी रखेंगे, पहले इस काम पर फोकस करते रहे. समझे mister Amar Shahane from sales tax department. नसते घोळ घालून ठेवतो. पार्थ रागातच पुटपुटला. संकेश्वरचा निरोप जो आहे तो घेऊन दोघे निघाले. गाडीत बसल्या बसल्या अमर म्हणाला, तिचा नंबर घ्यायला हवा होता यार. आता जाताना पण घरी कशी जाशील ती? सोडून दिलं असतं आपण. मी काय म्हणतो अमर, मी सहाणी सरांना फोन करतो. स्पेशल फोर्स जे आहेत ते सगळं राहू देत, त्यांना विचारतो तुझ्यासाठी कुठे ड्रायव्हरची नोकरी आहे का ते. पिक अँड ड्रॉप करायची भारी हौस आली आहे ना तुला? अरे मी तर सहजच म्हटलं, एकटी मुलगी बिचारी कशी जाईल? DRDOचं प्रिपरेशन करत आहे ती बिचारी. हे विशेषण तर तिला अजिबात सूट होत नाहीये. गरज पडली तर वाघिणीसारखी डरकाळी फोडायला कमी करणार नाही. पार्थ सीट बेल्ट लावत म्हणाला. बापरे, तू तर खूपच ओळखायला लागला रे तिला. बरोबर आहे, वाघाची वाघीण. तुझं जोड्या लावा झालं असेल तर निघायचं का आता? दानी मॅडमला भेटायला जायचंय. ते दोघेही तिथून निघाले.
पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवनवीन स्टोरीज आपल्या चॅनलवरती पाहत राहा. Thanks for watching.